जे आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो त्याची पुढची व्हिडिओ आपण पाहूया की काय काय केलं आम्ही आणि काय नाही ते बघूया आपण.
पहाटे 5 वाजता बोलवलेले आहे तिकडे पूजेसाठी. मुलं झोपतील इकडे, मुलांची गरज नाही म्हणे तिकडे, तरी पण आज आम्ही विचारून घेतो त्यांना की मुलं आहेत घेऊन यायचं का नाही म्हणून आपण विचारून घ्यायचं. बिना आंघोळीचं जायचं असतं तिकडे. परत तिकडे गेल्यावर बघूया काय काय नाही. आम्ही काल जाऊन कपडे घेऊन आलेले आहे जे पूजेसाठी लागतं. तर चला मग आता जाऊया आपण. येताना तुमच्या पहिल्या दिवशी जे तुम्ही येत असतात त्या दिवशी तुम्हाला जेवण नसतं इकडे, तर त्या दिवशी तुमच्यासाठी स्वतःसाठी काहीतरी घेऊन या. जर बाहेरचं जेवण जमत नसेल तर, किंवा पैसे टाकू वाटत नसेल तर तुम्ही बाहेर म्हणजे पहिल्या दिवशीची सोय तुमची करून घ्या. आणि आजपासून म्हणजे आज पूजा आहे तर आजपासून जे जेवण असतं ते त्यांच्याकडेच असतं, हजबंड वाईफचं पण. आता हे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी म्हणलं तर ते लहान आहेत म्हणून त्यांनी म्हणलं की आम्ही मॅनेज करून घेऊ, पण जर तुमची मुलं मोठे असतील तर तुम्हाला त्यांची सोय बाहेरून करावी लागेल जेवणासाठी. ते कुपन दिलेले असतात ॲक्च्युली. बघू हो कसे कार्ड आहे ते, कार्ड बघू ना, कार्ड दिलेले असतात तसं जेवणासाठी, म्हणजे ते कार्ड दाखवायचं मग तुम्हाला जेवायला देतील. तर बेसिकली हे बघा, हे असे प्रकारचे रोजचे आमचे 3 दिवसाची सोय आहे, दुपारची 2, रात्रीची 2 असे या पद्धतीने. तर फक्त हजबंड वाईफ दोघं.
तर हे जे आहे ते सगळं पूजासाठी आम्ही घेतलेले आहेत कपडे. सगळं मिळून 500 रुपये खर्च झालेला आहे याला. साडी, पूजेची साडी, परकर, ब्लाऊज आणि त्यासोबत एक धोतर आणि एक उपरणं ज्याला म्हणलं जातं जेंट्ससाठी. आणि लेडीजचे आणि जेंट्सचे मिळून असे टोटल 450 रुपयामध्ये आमच्या दोघांचे कपडे आलेले आहेत. ते एकदम लो क्वालिटीचे असतात, पण तुमच्या घरामध्ये जर कपडे असतील तर तुम्ही नक्की घेऊन जावा. आता तिकडे गेल्यानंतर जे आहे ते आम्ही सकाळी स्नान वगैरे केलं आणि त्या दिवशी मी मोबाईल घरीच ठेवून गेला होता, कारण मुलं दोघी घरीच होते म्हणून मी त्या दिवशीचा काही व्हिडिओ काढलेला नाही तिकडे पूजेचा. आणि आम्ही गेलो, स्नान केलं, पूजा झाली, परत घरी आलो इकडे. आता हे आल्यावरती जेवण करत आहे. त्या दिवशी पहिल्या दिवशी जो आहे ना तो आपला उपवास असतो, त्यामुळे उपवासाचं जे आहे शाबू, भगर वगैरे त्या सगळ्या गोष्टी बनवलेले होते, उपवासाचे पदार्थ. जेवणाची सोय एकदम एकच नंबर आहे. आणि तुमची मुलं जर लहान असतील, मोठे असले तरी पण त्यांना जर सांगितलं तर ते तसं काही बोलत नाही, स्ट्रिक्टली काही नाही आहे की तुमच्या मुलांना बाहेरच जाऊ द्या म्हणून. कारण मी असे भरपूर जण बघितले होते की जे होते म्हणजे 3-4 जण होते, पण ते त्यांच्यासोबतच जेवण करायचे. तर जेवायचं असं काही स्ट्रिक्ट कंडिशन नाही आहे, खूप चांगलं एकदम नीट अँड क्लीन सगळं राहायची सोय, पाण्याची सोय, एकदम शांततेने पूजा, इतका छान वाटलं ना मला, म्हणजे लिटरली खूप खूप छान त्यांनी पूजा केली. सगळी सोय म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्रास म्हणून असं काहीच नाही आहे बरं, म्हणजे ना चिडचिड नाही, चुडचिड नाही. जे तुम्हाला व्यवस्था पाहिजे एकदम नीट अँड क्लीन, सगळं जेवण वगैरे सगळं व्यवस्थित, सगळं खूप छान होतं. मग पर्सनली जर कोणाला नारायण नागबली करायचं असेल तर नक्की कमेंट करा, मी प्रॉपर तुम्हाला नंबर देणार त्या महाराजांचा आणि कुठे काय नाही ते सगळं त्यांना सांगेन मी, तर कमेंट करा नक्की.
औरतों को नहीं काटना रहता है.
क्यों?
नाचू नको येड्या वाकडं मूर्खासारखं नुसतं.
माझी नवीन नवीन सँडल दाखव ना. नवीन सँडल माहिती आहे का मी का नाचतो आहे? माहिती आहे का मी का नाचतो आहे? का बघ माझी नवीन सँडल आली बघा.
अरे तू कशासाठी आलेलं आहे? तुटली ना तुझी चप्पल म्हणून घ्यावं लागलं. चल.
पण ते छान झालं का बरं की ते चप्पल तुम्ही.
पहिल्या दिवशी जे आहे ते नारायणाची बली दिली जाते, त्यामुळे जे जेंट्स लोकं आहे ते टक्कल करून घेतात, केस काढून घेतात. पण आमच्याकडे टक्कल करत नाही म्हणून ह्यांनी जे आहे माझ्या मिस्टरांनी मिशा काढून घेतलं होतं आणि डोक्यावरचे थोडे केस, थोडे थोडे केस काढले होते असं. तर अशी पद्धत आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी जे आहे ते मुलांनाही मी घेऊन जाणार होते, म्हणजे तिकडे बघणारे भरपूर जण आले होते. असं नाही की जे फक्त करणार आहेत पूजा तेच आहे, त्यांच्यासोबत आलेले जसं मुलगा आहे, आईवडील आले होते तर ते तिकडे आले होते, भाऊ बहीण आहे ते तिकडे आले होते. तर मुलांना पण मग मला घेऊन जायचं होतं की ते बसतील तिकडे, कारण तो चांगला असतं म्हणे. म्हणून मग दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना घेऊन गेलो होतो. आता हे सकाळचं पहाटेचं थंडगार पाणी आणि आंघोळ करायचं होतं, तर आम्ही सगळे फॅमिली गेलो होतो. म्हणजे मुलांना पण मी दुसऱ्या दिवशी जे आहे ते घेऊन गेले होते. तर कुशावर्त तीर्थराज कुशावर्त आहे त्र्यंबकेश्वर येथे. इकडचेच कुंडचं पाणी जे आहे आंघोळ करायचं आणि इकडूनच ते तांब्या भरून घ्यायचं आणि पूजेला जायचं. म्हणजे इकडचंच पाणी, कुंडाचंच पाणी वापरलं जातं तिकडे पूजेसाठी. इतका पवित्र हा कुंड आहे. आणि इकडे आम्ही आलो आता तिकडेच घाटावरती जे आहे कुंडमध्ये स्नान करायचं, तिकडेच कपडे चेंज करायचं आणि इकडे पूजेसाठी बघा आलेले आहेत. तर असे सगळे जोडी जोडीने सगळे बसलेले आहेत. काही पूजा असते ज्यामध्ये फक्त माणसं असतात, काहीमध्ये जोडी लागत असते. तर हा अशा पद्धतीनं पूजा जी आहे ती आमची चांगली झाली, खूप चांगली. खूप जण होते तसे. तशी गणपती स्थापना होती म्हणून काही तेवढं नव्हतं, तरी पण एक 50 ते 60 जोडी बसली होती तिकडे. आता परत पूजा झाली आमची, मग परत आंघोळ करायचं. म्हणजे तुम्हाला कळतं, पूजेला जाताना पहाटे आंघोळ करायचं, कुंडाचं पाणी भरायचं आणि पूजेला जायचं. पूजा करून आल्यानंतर परत आल्यावर परत आंघोळ करायची. आता ही पूजा झाली आमची, आम्ही परत आता 10:30, कधी 10:30 वाजतात, कधी 11 वाजतात. पहिल्या दिवशी जास्त वेळ लागतो, दुसऱ्या दिवशी कमी लागतो, तिसऱ्या दिवशी अजूनच कमी लागतो. तर आता दुसऱ्या दिवशी मग परत आम्ही आंघोळ केला, परत रूमवर जायचं तसंच ओल्या कपड्यामध्ये, कारण किती कपडे आणायचे मग असं होऊन जातं. कारण रूम जे आहे थोडी लांब पडून जाते, मग तिकडं पायी पायी जाणं, कारण गाडीची व्यवस्था नाही आहे ना तिकडे, पार्किंग नाही आहे. मग आम्ही गाडी काय आणायची नाही, काय नाही, पायी पायी येऊन जायचं. आता हे दुसऱ्या दिवशीचं म्हणजे तिसऱ्या दिवशीचे हे पूजेचं सगळं मांडणी केलेली आहे इकडे तिसऱ्या दिवशी.
काल जे आहे एक दिवस आधी आलो होतो आम्ही 28 तारखेला आणि 29 तारखेला जे आहे ते नारायणांची बली दिली गेली आहे. आता ते सविस्तर माहिती मी परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. 29 तारखेला नारायणांची बली दिली गेली. 30 तारीख म्हणजे आज शनिवार जे आहे ते नागाची बली दिली गेली आणि उद्या जे आहे ते गणपती पूजन, नवग्रह पूजन, ते सगळे पुण्यवाचक पूजन असे पूजन उद्या होणार आहे. म्हणजे आपल्या हे का केलं जातं, का नाही, कसं, मी सगळं डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर उद्यासाठी आम्हाला एक सोन्याचा नाग घेऊन यायचा आहे छोटं, कारण उद्या पूजा आहे म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला हे पूजा झाल्यानंतर जे अंतिम संस्कारचे आपण सगळं केलेलं आहे, अंतिम संस्कार म्हणजे जे श्राद्धाचे केलेले आहे आपण नारायणाचं किंवा नागाचं, तर त्यासाठी आपल्याला पंडितांना जे आहे ते आपल्याला दान द्यावं लागतं. तर दान स्वरूपात तर त्यांना गाई द्यावी लागते म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की एक चांदीचं गायचं ज्यावरती गाईचं चित्र असतो असं एक चांदीचं सिक्का आणि वस्त्रदान दिलं जातं म्हणून एखादं शॉल पांघरायला व जे तुमच्या हिशोबाने जे तुम्हाला योग्य वाटतं ते वस्त्र असायला पाहिजे. आणि एखादी कळशी दिलं जाते म्हणे, तर एखादं छोटंसं तांबा साईजमध्ये जेवढं तुम्हाला शक्य झालं तर ते अशा प्रकारे. आणि चांदीची वस्तू, सॉरी सोन्याचा नाग, चांदीचं गायचं नाणं, एक तांबा आणि एखादं वस्त्र, अशा प्रकारे 4 प्रकारची आपल्याला सोन्याचा नाग तर उद्या आपल्याला पूजा करायला लागणार आहे. पूजा करून परत ते त्यांनाच दान द्यावं लागतं. आणि त्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दानासाठी आता खरेदी करायला मी जाणार आहे. मुलं आता झोपलेली आहे, ते बघा, म्हणजे चौघेजण झोपू शकता याच्यावरती, अशी मोठी रूम आहे.
आहे ते व्यवस्थित आहे.
तिकडे कपडे ठेवण्यासाठी कपाट आहे, इकडे टेबल वगैरे आहे ज्यावरती तुम्ही जेवण करू शकता. कपडे वाळवलेले आहे, एक चेअर दिलेली आहे तुमच्यासाठी, असं एक डस्टबिन, एक बकेट वगैरे राहणार आहे.
दादा तर कोण लावणार आता?
बाहेरून लावतो पण
म्हणजे त्याला बाथरूम आली तर हे पाय घेऊन मध्ये जाता येईल.
हां
पाय घेऊन चप्पल घेऊन मध्ये चाललीस का?
त्याला काय होतं, पूजा अजून चालू थोडी ना झाली.
तुमची आहे.
आता हे संध्याकाळचं आहे. संध्याकाळी 7 ते 8 एकच तासामध्ये जेवण असतं, म्हणजे त्याच्यानंतर मग जेवायला देत नाही असं. थोडंसं सकाळचं जेवण असतो ते 11 ते 12च्या दरम्यान जेवण असतो, 11 ते 12 1 तास, संध्याकाळी 7 ते 8.
हे एक कळस घेतलं आहे आम्ही, छोटं तांब्या.
मग ते तर सोन्याचं आहे.
आणि हे बघा, हे जे गायचं आहे, गायचं कॉईन आहे ह्याच्यावरती, गाय वासरूचं कॉईन आहे.
कोण नुकते असं काही किती काय आहे तुम्ही बघा फक्त. तुम्ही नाव असं.
हे 200-250 पर्यंत भेटतं, ह्याच्यामध्ये 450 पर्यंत पण भेटतं, मिळतं वेगळं वेगळं.
ते किड नाही हो.
हे एक, आणि त्यासोबत बघू काढून दाखवा ना. हे बघा, हे नाग आहे, हे बघा, असा हा सोन्याचा नाग आहे. हा सोन्याचा नाग अर्पण करावा लागतो. उद्या नागाची पूजासाठी लागणार आहे ती. छोटंसं 770 रुपयाला दिलेलं आहे. हा थांबा ना, व्यवस्थित पकडा हो का, थांबा.
खाली पडते ह्याच्यात. तुम्ही
सोन्याचा सापासारखा आहे हे.
या निरली.
आणि हे एक तांबा आणि एक शॉल आहे. तुमच्या पसंतीनुसार जे तुम्हाला घ्यायचं आहे ते
सगळं
दाखवलं.
असं.
30 तारीखचा जो शेवटची पूजा होती, गणपती बाप्पाची पूजा आपण, कारण आपण नाग नारायणची बली दिली आणि जे नाग आहे त्याची बली दिली गेली. म्हणजे जे आपले पूर्वजांचे जे श्राद्ध वगैरे आपल्याकडून चुकीचे झालेले आहेत किंवा अंतिम संस्कार व्यवस्थित नाही झालेला आहे, तर त्यासाठी आपण परत एकदा जे महाराज आहे ते परत एकदा करून घेतात, म्हणून हे अंतिम संस्कार झालेला असतो. म्हणजे आपल्या घरामध्ये जसे आपण सूतक पाळत असतो त्या पद्धतीनं, त्यामुळे सूतकच असतो. आणि 2 दिवस तुम्हाला कुठेच घराच्या बाहेर जाता येत नाही. असं नाही की आपण 3 दिवस आहे तर आपण कुठेतरी फिरून येऊया, नाही. स्ट्रिक्टली सांगतात की जायचं नाही म्हणून घरीच असावं लागतं, तिकडेच रूमवरच बसावं लागतं. आता आम्ही 31 तारखेला पूजा वगैरे झाली, मग महाराज म्हणले की कोणत्याही देवांचं दर्शन घेऊन जा. आता इकडे खूप गर्दी आहे म्हणून आम्ही इकडे काही थांबले नाही. मग आम्ही आलो गुरुपीठला, गुरुपीठला दर्शन केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलेले आहे.
श्री स्वामी समर्थ. अरे श्री आला ना.
श्री स्वामी समर्थ.